नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे दिवाळीची शॉपिंग करायला तुळशीबागेत. आज कधी नव्हे ते आम्हाला पार्किंगसाठी एवढी गर्दी भेटली. पाच दहा मिनटं आम्हाला वेटिंगसाठी थांबावं लागलं आणि त्यानंतर आम्हाला पार्किंगसाठी जागा भेटली. तर मग गाडी पार्क केल्यानंतर आम्ही शॉपिंग करायला सुरुवात केली. तर सगळीकडे ना असं गजबजलेलं होतं, खूप सुंदर वाटत होतं. एकीकडे सुंदर सुंदर असे छान असे कपडे, हे बघा किती सुंदर असे ट्रेडिशनल ड्रेस होते, खूप सुंदर वाटत होते. आणि दुसरीकडे म्हणजे सगळीकडे दिवे, पंती, रांगोळी, दिवाळीचं जे जे आहेत कंदील वगैरे खूप सुंदर होतं. तर इथे एवढं छान वाटत होतं ना. आणि सॅटर्डेला आम्ही गेलो होतो चार वाजता, त्यामुळे ना गर्दी तर होतीच. म्हटलं संडेला जाण्यापेक्षा आपण सॅटर्डेला जावं, संडेपेक्षा सॅटर्डेला थोडी तरी गर्दी कमी असेल. आणि हा ड्रेस मला एवढा आवडला होता ना, पण म्हटलं हा फक्त बघायलाच छान वाटतो, तो आपल्यावरती सूट होणार नाही आहे. त्यामुळे म्हटलं आपण फक्त डोळ्यांनी बघूया आणि त्याचा आनंद घेऊया. कारण का स्त्रियांना एक सवय असते, कुठलीही वस्तू घ्यायची नाही आहे, चला ॲटलिस्ट आपण बघावं तरी, कारण का बघण्यात काय जातं आहे. तर इथे ना मला वेगवेगळे असे सुंदर असे ड्रेस आवडत होते, तर मी फक्त बघत होती की किती छान वाटत आहेत. आणि त्यानंतर इथे वेगवेगळ्या पंती, रांगोळी, कंदील होते, खूप सुंदर होते. घराला सजावटीसाठी तोरण वगैरे. आणि ते आपटी बॉम्ब होता म्हणून सर रडत होता की मला घेऊन द्या, त्याला म्हटलं आपण जाताना घेऊया. आणि त्यानंतर आम्ही तुळशी मार्केटमध्ये मेन तिथे गेलो. हे बघा, हे मूळचंद मिल आहे ना, त्याच्या अगदी अपोजिट आहे. तर मग तिथे सुरुवातीला म्हटलं आपण काय घ्यायचं आहे हे आधीच ठरवलं होतं की सुरुवातीला म्हटलं मुलांची कपडे किंवा जसं आवडेल तसं घेऊया. आणि मला आहे ना एक मंगळसूत्र घ्यायचं होतं मोठं, जे म्हटलं आपण सपोज ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे ते यूज होतं आणि कुठेही घेऊन जायला, कॅरी करायला इझी पडतं. त्यामुळे इथे ना ज्वेलरीचं असं दुकान होतं, मग मी त्यांना विचारलं आणि खूप सुंदर सुंदर व्हरायटी होत्या आणि प्राईस देखील कमी होती. कारण का वन ग्रॅममध्ये जर आपण घ्यायला गेलो ना, आता सध्या सोन्याचा भाव हा लाखात गेलेला आहे आणि वन ग्रॅममध्ये गेलं तर म्हणजे तुम्ही विचार करू शकता तर कितीला भेटेल. त्यापेक्षा ना हे मला परवडलं आणि आवडलं देखील, खूप सुंदर वाटत होतं. तर त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही कुठली डिझाईन आणि वेगळ्या वाटा जर तुम्हाला हव्या असतील तर चॉईस करा, मी ते तुम्हाला चेंज करून देतो. आणि त्यांनी मला तसं मला जसं हवं होतं डिझाईन तशी त्यांनी करून दिली. तर मला आहे ना ते सहाशे रुपयाला पडलं आणि खूप सुंदर वाटत होतं. तर त्यानंतर आम्ही नेक्स्ट पुढे म्हटलं आधी मुलांचे ड्रेस बघावेत, पण इकडे एवढी गर्दी होती ना, मी त्या दादाला सांगितलं की तुम्ही ड्रेस शोधून ठेवा स्वरूपच्या मापाचा. एक बघितला तो कमी पडत होता आणि त्यांना म्हटलं तुम्ही शोधा, पण त्यांना काही भेटला नाही आहे आणि गर्दी देखील प्रचंड होती. त्यामुळे नंतर पुढे गेलो तर म्हटलं आपलं डेली वेअरचे देखील कपडे बघावेत. तर इथे सुंदर असं म्हणजे सेल देखील होता, hundred, one fifty, two hundred असे डेली वेअरचे. तर हा मला आवडला टॉप, पण क्रॉप टॉप होता, पण म्हटलं नको हा नको, थोडा छोटा वाटेल. तर इथे डेली वेअरचे देखील कपडे सुंदर सुंदर होते. आणि नंतर म्हटलं आपल्याला आता ट्रेडिशनल घ्यायचं आहे, तर पुढे म्हटलं इथे बघा खूप सुंदर असे व्हरायटीचे ड्रेस होते आणि हा न्यू पॅटर्न आलेला आहे, पण खूपच छान वाटतोय. तर मी एक मला आहे ना सिम्पल असा ड्रेस घ्यायचा होता की जो असं छान वाटेल, असं जास्त डार्क वगैरे हेवी नको, म्हणजे कुठेही जाताना इझिली आपण वेअर करू शकतो. तो चॉईस केला आणि नंतर त्यांनी मला सांगितलं की तुमच्या साईजमधून नाही आहे, त्यामुळे मूड ऑफ झाला आणि मुलांना खूप भूक लागली होती आणि अगदी बाजूलाच आहे ना हे एक हॉटेल होतं, तर तिथे पिझ्झा ऑर्डर केला, तर मस्तपैकी खूप छान होता. आणि लास्ट टाईम आम्ही जो डॉमिनोजचा पिझ्झा ऑर्डर केला होता ना त्यापेक्षा हा पिझ्झा मला खरंच टेस्टी वाटला. आणि श्रीषाने लास्ट टाईम पिझ्झा खाल्ला नव्हता, पण हा तिने खूप आवडीने खाल्ला. खरं तर भूक देखील लागली होती आणि थोडा वेळ जरा थोडंसं रिलॅक्स झालो बसल्यामुळे वगैरे, कारण का तुळशीबागेत जर तुम्ही गेलात ना तर प्रचंड गर्दी असते. आणि नंतर बघा त्या काकांनी आहे ना मुलांना अशा छान अशा कँडी दिल्या होत्या आणि मी दुकानातून बाहेर पडल्यावरती मला तो ड्रेस दिसला की जो मला घ्यायचा होता आणि मी एवढी खुश झाली की तो माझ्या साईजमध्ये होता. आणि प्लस मी जिथे आधी मी ठरवलं होतं ना त्याच्यापेक्षा त्यांनी मला हंड्रेड रुपीज कमी करून दिले, म्हणजे त्यांनी हजार रुपयाला देत होते तर ह्यांनी मला नऊशेला दिला. त्यामुळे ना असं बोलतात ना, जे होतं ते चांगल्यासाठीच. तिथे मला माझी साईजचा ड्रेस नाही भेटला आणि प्लस देखील पैसे देखील कमी झाले, त्यामुळे तो देखील आनंद होता. आणि बाहेर पडल्यावरती बघा अंधार झाला होता आणि एवढी सुंदर रोषणाई केली होती ना सगळीकडे, खूपच छान वाटत होतं. आता माझा तर ड्रेस घेऊन झाला होता. खरं तर मला मुलांना आधी घ्यायचा होता, पण मला जसा हवा तसा भेटला नव्हता, कारण का मी जाताना ना ठरवून गेली होती की आपल्याला हे घ्यायचं आहे आणि अशा कलरचं घ्यायचं आहे, कारण का दिवाळीला आम्ही सगळ्यांनी असं सेम ड्रेस घालायचं ठरवलं होतं. सेम नाही सॉरी, ॲटलिस्ट आपण सेम कलरचे. तर माझ्याकडे वाईन कलरची साडी आणि ह्यांच्याकडे वाईन कलरचा कुर्ता आहे, त्याच कलरचा मला मुलांना देखील घ्यायचा होता, तर ते शोधत होती आणि एवढ्या गर्दीमध्ये शोधणं थोडंसं डिफिकल्ट होतं, पण मला असं वाटलं शेवटी आता आहे ना खूप डिफिकल्ट आहे, आपण त्यापेक्षा आहे ना असे कपडा घेऊन टीच करून घेऊया. पण नंतर मला पुढे गेल्यावरती आहे ना थोडं दिसलं, लक्ष्मी रोडला गेल्यावरती मुलांचे आहे ना असे ट्रेडिशनल ड्रेस होते आणि हे बघा, आणि व्हरायटी देखील खूप छान होते, वेगवेगळे व्हरायटी कलर आणि खूप सुंदर असे होते. तर इथे मी एक ड्रेस चॉईस केला, तर वाईन कलरच घ्यायचा होता मला आणि श्रीषाला देखील त्याच त्या सेम टाईपचाच घ्यायचा होता. तर हा खूप हेवी वाटत होता, म्हटलं एवढा नको. आणि अशा टाईपमध्ये स्वरूपला आहे ना दोन तीन ऑलरेडी आहे, म्हटलं नवीन काहीतरी घेऊया, कारण का लक्ष्मीपूजनला मला आहे ना ट्रेडिशनलच घ्यायचा होता. इतर वेळेस आपण नेहमी वेगवेगळे कॅज्युअल ड्रेस घेतोच, पण सणाच्या दिवशी आहे ना ट्रेडिशनलच छान वाटतं. आणि मग पुढे गेल्यावरती शिशासाठी देखील आम्ही एक बघितला. तर ऑलरेडी आहे ना दिवाळीमध्ये लास्ट टाईम तिला अशा टाईपचा ड्रेस घेतला होता, पण मला हाच आवडला, त्यामुळे मी परत मी हाच एक घेतला. आणि थोडंसं एनर्जीसाठी म्हटलं आता नारळ पाणी प्यावं, कारण का खूप फिरलं होतं, म्हटलं थोडं नारळ पाणी प्यावं आणि मग परत पुढे शॉपिंग करूया. तर बाहेर गर्दी होती, त्यामुळे आम्ही आहे ना असं आतमधून जात होतो शॉपच्या बाजूने. आणि तिकडे एक गंमत झाली की स्वरूप आहे ना बोलता बोलता एका वेगळ्याच अंकलचा हात पकडून पुढे चाललेला आहे. आम्ही मागे आहेत, आमचं लक्ष होतं, पण तो आहे ना बोलण्यामध्येच पप्पा मम्माशी बोलतोय आणि त्यांचा हात पकडून चाललेला आहे. मग त्याला म्हटलं अरे तू कोणाचा हात पकडलाय बघ तरी जरा. आणि नंतर हे बघा थोडी मग पुढे शॉपिंग केली मुलांसाठी आहे ना, आता थंडी वाढणार त्यामुळे ती देखील शॉपिंग करायची होती, तर हे हे देखील घेतलं आम्ही. तर इथे ना सुंदर सुंदर असे ड्रेस लागले होते आणि स्वरूपला आपटी बॉम्ब घ्यायचा होता, त्यामुळे तो देखील घेतला. तर बाहेर जे जे स्टॅच्यू लागले होते ना, शिशाला असं वाटत होतं की हे देवबाप्पा आहेत, म्हणून ती आहे ना सगळ्या स्टॅच्यूला अशी हात जोडत होती. आणि इथे स्वरूपला आपटी बॉम्ब दिलेला होता. तो फक्त आहे ना असं फेकायचा आणि थोडासा असा आवाज येतो, बाकी काही नाही आहे, लहान मुलांसाठी सेफ आहे. तर बघा सगळीकडे आहे ना तो अख्ख्या तुळशीबागेमध्ये जाताना तो सगळीकडे वाजवत आहे, अगदी सेफ आहे, त्यामुळे अजिबात टेन्शन नव्हतं. ठरवल्याप्रमाणे जे जे मी ख ठरवलं होतं की आपल्याला एवढ्याच वस्तू घ्यायच्यात, एवढंच घ्यायचे, ते मी घेतलं होतं. असा विचार केला होता की जास्त अधिक दिसतंय डोळ्यांना म्हणून घ्यायचं नाही आहे, कपाटात उगाचच गर्दी नको, कारण का जे आवडते तो घेतो आणि आपण उगाचच कपाट भरून जातं, त्याचं काही कधी एकदा दोनदा घालतो आपण ते ड्रेस आणि उपयोग होत नाही आहे. त्यामुळे जेवढं ठरवलं तेवढंच घेतलं होतं. आणि मग थोडंसं दिवाळीच्या सणासाठी मला आहे ना कंदील घ्यायचे होते छोटे आणि पंदी ते घ्यायचे होते, मग ते घेतलं पुढे जाऊन. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आम्ही लगेचच नंतर मुंबईला जाणार होतो, त्यामुळे ठरवलं होतं की आपल्याला फार जास्त काही शॉपिंग वगैरे करायची नाही आहे, लगेचच जायचं आहे, त्यामुळे जास्त नाही, ऑलरेडी कंदील लायटिंग घरी होते. आता फक्त नवीन थोड्याशा मला पंती वगैरे घ्यायच्या होत्या. आणि नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर बघा जे सॉक्स वगैरे घेतलं होतं ना, त्यासाठी दोघांची भांडणं चालू होती. आणि खरं तर हे मी माझ्यासाठी घेतले होते आणि दोघांसाठी वेगळे होते, तरी पण दोघांची भांडणं चालू आहेत. तर ही भांडणं अशीच त्यांची सुरू राहतात. तर आजचा व्लॉग आहे ना मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.